संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा चौथा आठवडा आजपासून सुरू झाला. आजही दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरू झाल्यानंतर बिहार मतदार यादी सुधारणा आणि इतर मुद्द्यांवर विरोधकांनी गदारोळ सुरू केला. मात्र आज सत्ताधारी पक्षानं निश्चयी भूमिका घेत कामकाज पुढे रेटलं. त्यामुळे दोन्ही सभागृहात आज विधेयकं मंजूर झाली. यापुढे संसदेचा वेळ वाया घालवू देणार नाही, असा संदेशच आज सरकारनं दिला.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच विरोधकांनी बिहार मतदार यादी सुधारणा मोहिमेच्या मुद्द्यावरून गदारोळ करत संसदेच्या कामकाजात अडथळे आणले आहेत. आजही कामकाज सुरू झाल्यावर विरोधकांनी हाच पवित्रा घेतला. लोकसभेत अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभेत उपसभापती हरिवंश सिंह यांनी वारंवार इशारे देऊनही गदारोळ कायम होता. त्यामुळे कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. कामकाज तहकूब झाल्यानंतर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधकांच्या वर्तनाबद्दल टीका केली. देश आणि जनतेला प्रत्येक खासदार उत्तरदायी आहे, त्यामुळे विरोधकांनी गदारोळ करून संसदेचा वेळ वाया घालवणं योग्य नाही, असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सरकारला महत्वाची विधेयकं मंजूर करून घ्यायची आहेत, त्यामुळे विरोधकांना गोंधळ घालून संसदेचा वेळ वाया घालवू देणार नाही. विरोधकांनी कामकाजात आणि विधेयकावरील चर्चेत सहभाग घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं.
हर दिन हंगामा करते रहेंगे तो फिर एमपी बना क्यों है? अगर कोई मुद्दा है, एक दिन रेज किया है, एक दिन एक मुद्दा रख दिया है, हो गया. रोज रोज एक मुद्दे को लेकर के पार्लियामेंट का समय बर्बाद करना, ये हम लोग इस तरीके के जो समय बर्बाद करने के लिए, देश का समय और संसद का समय बर्बाद करने के लिए हम नहीं देंगे. इसलिए महत्वपूर्ण बिल हम पारित करेंगे.
यानंतर पुन्हा कामकाज सुरू झाल्यानंतर मंत्र्यांनी गदारोळातच चर्चेसाठी विधेयकं मांडली आणि मंजूरही करण्यात आली. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेली प्राप्तिकर क्रमांक 2 विधेयक 2025 आणि कर कायदा सुधारणा विधेयक 2025 मंजूर करण्यात आली. या विधेयकामुळे वित्त कायदा 2025 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. तसंच प्राप्तिकराशी संबंधित कायदेही अधिक सुलभ करण्यात आले आहेत, अशी माहिती सीतारामन यांनी यावेळी दिली. त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज दुपारी 4 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक 2025 आणि राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक सुधारणा विधेयक 2025 देखील लोकसभेनं मंजूर केलं. भविष्यात क्रीडा क्षेत्रात देशात पायाभूत सुविधा उभारण्यास यामुळे मदत मिळेल, असं केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं.
राज्यसभेत गोवा विधानसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जमातींच्या प्रतिनिधित्व समायोजन विधेयक 2025 मंजूर करण्यात आलं. लोकसभेनं त्याला आधीच मंजुरी दिली आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी गदारोळातच मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक तसंच मणिपूरसाठीचा अर्थसंकल्प सभागृहात मांडला. हे विधेयक मंजूर झाल्यानंतरही गदारोळ सुरूच होता. त्यातच सर्बानंद सोनोवाल यांनी व्यापारी जलवाहतूक विधेयक मांडलं. ही दोन्ही विधेयकं त्रोटक चर्चेनंतर राज्यसभेत मंजूर करण्यात आली. ही विधेयकं कामकाजात समाविष्ट नसताना सभागृहात मांडण्यात आली, असा विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेला आरोप सभागृह नेते JP Nadda यांनी फेटाळून लावला. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. या अधिवेशनात आज पहिल्यांदाच जवळपास पूर्ण वेळ कामकाज होऊन विधेयकं मंजूर करण्यात आली.